श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक नऊ, पुस्तकामधील चौदा नंबरचा भाग, शक्तिरूप प्राण. ईश्वराची चित शक्ती मुळात ईश्वरा इतकीच सूक्ष्म आहे. ईश्वराच्या संकल्पाप्रमाणे ती विश्व निर्माण करू लागते. विश्व निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये ती सूक्ष्माकडून स्थूलाकडे उतरते. उतरता उतरता जडद्रव्याचे रूप घेऊन ती उतरण्याचे थांबते. मग तिचा परत सूक्ष्माकडे जाण्याचा प्रवास सुरू होतो. चित शक्ती मूळची ज्ञानस्वरूप आहे खरी, पण विश्वव्यापी जडद्रव्यामध्ये ती अज्ञान स्वीकारून यंत्रवत काम करते. कार्यकारण संबंधांच्याद्वारे ती प्रत्यक्ष प्रचितीला येते. सूक्ष्माकडे जाण्याच्या तिच्या प्रवासाला उत्क्रांती म्हणतात. विश्वाच्या व्यापारामध्ये उत्क्रांती स्पष्टपणे आढळते. उत्क्रांतीच्या क्रमामध्ये मूळ चितशक्ती जडद्रव्यामध्येच प्राणरूपाने प्रकट होते. चमत्कार असा की जडद्रव्याच्या रूपाने विश्व व्यापणारी ती शक्ती जडद्रव्याचे पांघरूण घेऊन प्राणरूपाने साकार होते. प्र अधिक अन या धातूपासून प्राण शब्द तयार होतो. याचा अर्थ श्वास उश्वास करणे, हालचाल करणे असा आहे. प्राण असणे म्हणजे श्वास चालणे, जिवंत असणे किंवा चेतना असणे. ज्याला प्राण असतो म्हणजे तो जिवंत असतो, तो प्राणी होय. विश्वव्यापक चितशक्ती जेव्हा शरीरामध्ये प्राणाचे रूप घेते आणि क्रियाशील होते तेव्हा तिला जीवनशक्ती असे म्हणतात. चेतनेचे म्हणजेच जिवंतपणाचे रूप असलेली जीवनशक्ती कोणत्या तरी शरीराच्या आधारानेच प्रत्यक्षात दिसते. ती नवीन नवीन शरीरे तयार करते, त्यांचे पोषण व रक्षण करते आणि अखेरीस त्यांचा विनाश करते. सर्व प्राण्यांना ती समत्वाने म्हणजे सारखेपणाने व्यापून उरते. मुळीच विश्रांती न घेता ती कायम कार्य करीत राहते. तिच्या व्यापारामध्ये अक्षरशः असंख्य जीव प्राणी निर्माण होतात आणि नाश पावतात. म्हणून खऱ्या अर्थाने ती अक्षय आणि अव्यय आहे. वनस्पती हे जीवनशक्तीचे प्राथमिक रूप आहे. नंतर क्रमाक्रमाने ती जीवजंतू, कृमिकीटक, मासे, पक्षी, जनावरे, माकडे व माणसे निर्माण करते. जिवंतपण म्हणजे हालचाल, सहेतुक हालचाल. वनस्पतींची हालचाल जागेपुरती मर्यादित असते, पण इतर प्राणी पळतात, पोहतात, उडतात, बसतात, निजतात, खातात, पितात, उड्या मारतात, अंग चोरतात व शत्रूवर हल्ला करतात.
प्राण्यांच्या शरीराला वाढ आणि क्षय दोन्ही असतात. शरीर जिवंत राहण्यासाठी शरीरात एक रासायनिक समतोल असावा लागतो. उष्णता व दाब यांचे एक प्रमाण असावे लागते. शिवाय खाण्यापिण्यातून आणि श्वसनातून ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन व कार्बन यांचा जरुरी पुरता पुरवठा व्हावा लागतो. परिस्थितीचा आघात शरीरावर होतो. त्या आघातामुळे शरीरात संवेदना उत्पन्न होतात. मग प्राण्यांचे रक्षण करण्याच्या प्रतिक्रिया घडून येतात. जिवंतपणाचे हे मोठेच लक्षण समजावे. शरीर रोगाने अथवा मोठ्या जखमेने अथवा वृद्धपणाने निकामी होते, म्हणजे प्राण धारण करण्यास ते योग्य राहत नाही. मग शरीरातील प्राण रक्षण करणाऱ्या क्रिया थांबतात. बाहेरच्या उपायांनी त्या क्रिया सुरू होत नाहीत. त्यावेळी शरीर जिवंत राहणे अशक्य होते. माणसाचे मरण टळत नाही. मरणाला फार मोठा अर्थ आहे, तो असा की ईश्वराची इच्छाशक्ती जीवांना कार्य नेमून देते. त्या कार्यास योग्य अशी शरीरे प्राणशक्ती निर्माण करते. जेव्हा एखादे शरीर मरणाधीन होते तेव्हा विश्वशक्तीने नेमून दिलेले त्या शरीरातील कार्य बंद होण्याचा समय आलेला असतो. देहामध्ये यंत्राने प्राणशक्तीचा प्रवाह चालू ठेवला तर थोडा वेळच जीवनक्रिया चालतात. माणसाचे मरण टाळता येत नाही. माणसाचे जगातील कार्य संपत आले की शरीर निर्माण करणारी प्राणशक्तीच शरीराचे विघटन आरंभते. म्हणून ईश्वराच्या इच्छेशिवाय शरीराला मरण येत नाही. आपण ईश्वराची शक्ती आहोत हे भान जडद्रव्यास नसते. तसेच शरीर चालवणाऱ्या जीवनशक्तीला देखील ते नसते. पण जडद्रव्यामधून जीवन साकार होते. जीवनाच्या विकासाशी जडद्रव्याचा निकट संबंध आहे. पृथ्वीवरील दिव्य जीवन अखेर एखाद्या जिवंत शरीरातच अवतरते. म्हणून आपले शरीर आणि आपल्या जीवनक्रिया जितक्या शुद्ध आणि पवित्र ठेवता येतील तेवढ्या ठेवणे उत्क्रांतीच्या दृष्टीने अवश्य ठरते. आपले जगणे, आपल्या हातून घडणारे कार्य आणि आपले मरणे ईश्वराच्या इच्छेवर अवलंबून आहेत ही भावना ठेवून माणूस वागला तर त्याची उत्क्रांती त्वरित होईल. पंधरा नंबरचा भाग, शक्तिरूप मन एक. ईश्वराची ज्ञानस्वरूप शक्ती विश्वाचा कारभार चालवते. विश्वामध्ये तिची एकाहून एक सूक्ष्म अशी चार रूपे आढळतात. जडद्रव्य हे तिचे पहिले रूप होय. जडद्रव्यामध्ये तिचे अज्ञान पांघरलेले स्थूल व दृश्य रूप दिसते.
जीवनशक्ती हे तिचे दुसरे रूप होय. जीवनशक्ती सर्व प्राण्यांना जिवंत ठेवते. हे रूप सूक्ष्म असून जडद्रव्याच्या आधाराने राहते. माणसामध्ये मन म्हणून अनुभवास येणारे तिचे अधिक सूक्ष्म असे तिसरे रूप होय आणि संत सत्पुरुषांच्या अंगी विलसणारे पूर्ण ज्ञानमय व अत्यंत सूक्ष्म असलेले विश्व मन हे त्या शक्तीचे चौथे रूप होय. जडद्रव्यामधील शक्ती दृश्य विश्वामध्ये सारखी घडामोड करते. त्याचप्रमाणे प्राणशक्ती अविरतपणे जुनी शरीरे मोडते आणि नवीन शरीरे तयार करते. जडद्रव्यातील शक्ती आणि प्राणशक्ती दोन्ही दिसत नाहीत, त्यांचे कार्य दृष्टीस पडते. त्या कार्यावरून दोन्ही शक्तींची ओळख पडते. माणसाच्या अंतरी वास करणाऱ्या मनोमय शक्तीला हाच नियम पूर्णपणे लागू पडतो. मनाच्या कार्यावरून माणसाला मनाचे अस्तित्व जाणवते. वास्तविक प्राण्यांमध्ये मनाच्या अस्तित्वाच्या खुणा सापडतात, परंतु त्यांचे मन माणसाच्या मनाइतके विकसित झालेले नसते. माणूस हा खऱ्या अर्थाने मनोमय पुरुष आहे. मनोमय म्हणजे मनाने व्यापलेला, मनाने भरलेला किंवा मनाचा बनलेला. माणसाचे माणूसपण आणि त्याचे प्राण्यांमधील श्रेष्ठपण त्याच्या मनामध्ये सामावलेले असते. मौज अशी आहे की माणूस जन्मभर मनाची संगत करतो, पण ते मन कसे व केवढे आहे, ते देहात कसे राहते व देहाला ते कसे वागवते हे माणसाला शेवटपर्यंत आकलन होत नाही. मन शब्द संस्कृतामध्ये मनस म्हणून नाम आहे आणि मन म्हणून क्रियापद आहे. मनस म्हणजे मन म्हणजेच सुखदुःखादी ज्ञानाचे इंद्रिय. मन म्हणजे चिंतने, कल्पने, समजणे, चिंतन करणे, अर्थात या मनाच्या क्रिया आहेत. शरीराच्या अवयवांची जेव्हा हालचाल होते तेव्हा प्राणशक्तीची प्रचिती येते. त्याचप्रमाणे मनाची अंगे जेव्हा काम करतात तेव्हा मनाच्या असण्याची आणि शक्तीची जाणीव होते. मनाची मुख्य अंगे अशी: अवधान म्हणजे लक्ष देणे, आठवण होणे व आठवण करणे, कल्पना करणे, शिंकणे, राग येणे, प्रेम वाटणे, काळजी करणे व काळजी लागणे, विचार करणे, श्रद्धा ठेवणे इत्यादी. मन म्हणून काम करणारी ही शक्ती अथवा ऊर्जा प्राणशक्तीहून सूक्ष्म आहे. ती साठवता येते, साठवलेली सांभाळता येते, तिचा वापर करता येतो, ती नुसती तुंबून ठेवता येते किंवा वाया घालवता येते.
मनाची मनाशी एकरूप असणारी मनाची अंगे अर्थात शक्तिरूपच आहेत. त्यांच्याबद्दल बोलताना आपण शक्तीची भाषा वापरतो. उदाहरणार्थ स्मरणशक्ती, कल्पनाशक्ती, ग्रहणशक्ती, विचारशक्ती, इच्छाशक्ती, धारणाशक्ती, एकाग्र होण्याची शक्ती, मन आवरण्याची शक्ती इत्यादी. जीवनाच्या अनेक क्षेत्रात मनाच्या शक्तीचा प्रत्यक्ष प्रभाव दृष्टीस पडतो. मनाच्या शक्तीचा वापर करून दुसऱ्याच्या शरीराचे काही रोग बरे करता येतात. मनाच्या शक्तीने मोह निद्रा आणता येते. हिंस्त्र पशु वश करून घेता येतात. देहाचा मोठा छळ सोसता येतो. मोठ्या संकटांना शांतपणे तोंड देता येते. हजारो माणसांवर स्वामित्व गाजवता येते. अनेक सिद्धी प्राप्त करून घेता येतात आणि दुष्ट माणसांची दुष्ट बुद्धी बदलता येते. इतकेच नव्हे तर मनाच्या शक्तीनेच स्वतःमध्ये परिवर्तन घडवून आत्मसाक्षात्कार करून घेता येतो. मनाच्या शक्तीचे प्रमाण सर्व माणसांमध्ये सारखे नसते. अभ्यासाने, साधनाने व सत्संगतीने ते चांगल्या प्रकारे वाढवता येते. शक्ती अनंत असल्यामुळे मनाच्या शक्तीच्या उत्कर्षाला मर्यादा घालता येत नाही. पुढे आहे व्यक्त व अव्यक्त मन, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.